आमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा नीलमताई म्हणत होत्या, हे महायुतीचं सरकार 24 तास काम करतं. तुम्ही म्हणाल, हे कसं 24 तास, हे काही झोपतात की नाही? झोपणारे ते ठराविक वेळी झोपतात. होतं काय, मी पहाटे 4ला उठतो. माझं सगळं काही जे व्यायाम व्यायाम सगळं झालं, चालणं वगैरे, त्याच्यामुळं मी 4पासून माझ्या कामाला सुरुवात करतो. मी रात्री साधारण 10-11पर्यंत काम करत राहतो. आणि इतर 11 ते 4 काय, तर त्यावेळेस 11 ते 2 वाजेपर्यंत मुख्यमंत्र्यांचं काम चालतं. आणि 2 ते 4 ही गॅप आहे, त्याच्यात आमच्या एकनाथराव शिंदे साहेबांचं काम चालतं. याचा अर्थ आमचं सतत 24 तास काम. त्याच्यामुळे जरा अधिकाऱ्यांची पंचायत होती, त्याच्यामुळे आज जरा सकाळी सकाळी पण मला समाधान आहे. प्रकाशराव पण सुरुवातीलाच आले होते आणि तुम्ही सगळेजण वेळेत आला त्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक, मनापासून अभिनंदन. कुठली कामाची सुरुवात सकाळी लवकर उठून केली ही आपली पूर्वापार परंपरा चालत आलेली आहे. उत्साह असतो, नवी सकाळची पहाट जरा चांगली असते आणि त्याच्यातनं कामाचा उरक होतो. त्याच्यामुळं निश्चितपणे एक चांगल्या पद्धतीनं आमच्या प्रकाश आबिटकरांनी हा कार्यक्रम घेतल्याबद्दल मी त्यांचंही मनापासून कौतुक करीन. आज 2023मध्ये 700 हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना स्थापन करण्यास शासनाने 5 वर्षाची मान्यता दिलेली आहे. आणि शहरी भागात एकूण लोकसंख्येपैकी साधारण 15,000 लोकसंख्येमागे एक याप्रमाणे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना स्थापन केले जात आहेत. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त कशा सुविधा देता येतील ह्याही पद्धतीचा प्रयत्न.